तूर कापूस पिकांचा मंजूर अग्रिम पीक विमा स्थानिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान भरपाई देण्याची शेतकरी संघर्ष समितीची मागणी. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील तूर कापूस पिकांचा मंजूर अग्रिम पीक विमा स्थानिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान भरपाई व पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शुक्रवार दिनांक एकवीस मार्च रोजी राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत निवेदनाद्वारे केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा व नुकसान भरपाईची अधिसूचना काढल्यानंतर एका महिन्याच्या आत पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणे अपेक्षित होते, परंतु राज्य शासनाकडून अनुदानाचा हप्ता मिळाला नसल्याने शेतकऱ्यांनी अग्रिम विमा मिळाला नाही. त्यासाठी शासनाने तातडीने पीक विमा व नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने रोहिला पिंपरी येथील इर्शाद चांद पाशा, मुंजाजी घाटूळ, सतीश राऊत, राजेश राऊत यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते.
आज जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी व माननीय कृषी मंत्री कोकाटे साहेब यांना माननीय जिल्हाधिकारी मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये आमच्या मागण्या अशा आहेत की गेल्या जून जुलैमध्ये ऑगस्टमध्ये पाऊस पडला आणि शेतकऱ्याचं जे काही आलेलं पीक अतोनात नुकसान झालं आणि त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा म्हणून आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो आणि संबंधित विभाग त्याच्यामध्ये दुर्लक्ष करीत होतं. आणि ज्यावेळेस आमच्या शेतकऱ्यांना पीक विमा द्यायची गरज पडते तर पीक विमा कंपनी वेळ काढूपणा करते, टाळाटाळ करते आणि ज्यावेळेस पीक विमा द्यायचा असतो त्यावेळेस जाचक अटी लावते आणि पीक विमा भरून घ्यायचा असेल तर कुठल्याच अटी नसतात, त्या अटी शिथिल असतात. अशा परिस्थितीमध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आधी सूचना काढल्या होत्या आणि एक महिन्याच्या आत पीक विमा देणं अपेक्षित होतं, परंतु आज सहा महिने होत आहेत, कुठल्याच प्रकारचा पीक विमा कंपनीनं आमच्या शेतकऱ्यांना दिलेला नाही. पीक विमा देण्यात यावा म्हणून वारंवार पत्र पत्रव्यवहार केला जातात, आंदोलनं होतात, परंतु प्रशासन आणि सरकार दखल घेत नाही. काल परवा आम्ही टीव्हीच्या माध्यमातून ऐकलंय की सन्माननीय कृषी मंत्र्यांनी एकतीस तारखेच्या आत पीक विमा देऊ असं देऊ केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आमची विनंती आहे की सन्माननीय कृषी मंत्र्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण करावं. ते कुठले आश्वासन पूर्ण करताना दिसून येत नाही. यापूर्वी आश्वासन तसंच दिलं होतं, अपेक्षित आहे की हे आश्वासन पूर्ण करतील. त्या व्यतिरिक्त आमची मागणी अशी आहे की जिंतूर तालुक्यामध्ये करपरा नावाची एक नदी वाहते आणि त्या नदीच्या नदीला जोडणारे अनेक वडे आहेत, नद्या आहेत, नाले आहेत. हे नाले नद्या सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण करण्यात यावं. कारण शेतकऱ्यांना ज्या ज्या वेळेस पाऊस पडला त्या त्यावेळेस जमिनी खरडून जातात, शेतकऱ्याचं जे काही लावलेलं पीक वाहून जातं, ते त्या ठिकाणी रुंदीकरण, सरळीकरण, खोलीकरण केलं तर शेतकऱ्यांचं जे काही होणारं नुकसान आहे ते टळेल आणि शेतकऱ्यांना जे काही पीक पिकवायचं असतं, जे काही पिकाचं नासधूस होतं ते नासधूस होणार नाही, ह्याकरिता त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निश्चितच विचार केला जाईल. विचार जर केला नाही तर आम्ही लोकशाही, ह्या देशामध्ये लोकशाही आहे, त्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत, असा इशारा आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही ह्या ठिकाणी देतो. येत्या काळामध्ये सरकारने तर आश्वासनं खूप दिली होती, परंतु सरकार कुठल्याच आश्वासनावर पूर्तता करताना दिसून येत नाही. कैलास नागरे नावाचा शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करतो. त्या शेतकरी त्या शेतकऱ्याला सरकारने त्या शेतकऱ्याला सरकारने युवा शेतकरी म्हणून पुरस्कार त्या ठिकाणी दिला आणि त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी आत्महत्या करण्याची वेळ येते. किती या ठिकाणी दुर्दैव आहे की आमच्या शेतकऱ्याच्या वारंवार आत्महत्या होतात आणि आत्महत्येला रोखण्यासाठी कुठल्याच उपाययोजना सरकारकडे, शासनाकडे नाही. या अशामध्ये प्रशासनाने, सरकारने आत्महत्या रोखायच्या असतील तर संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. शेतकऱ्याच्या जे काही मूलभूत सुविधा आहेत, भौगोलिक विचार कर, करून त्याच्यावर तोडगा काढला पाहिजे, अन्यथा शेतकऱ्याच्या अशाच आत्महत्या होतील. आणि हे सरकार मला तरी वाटतंय हतबल झालेलं आहे, सरकार हतबल झालेलं आहे आणि सरकार त्याच्यामध्ये तोडगा काढण्यात अपयशी ठरलेलं आहे. कारण आत्महत्या रोखायच्या असतील तर शासनाने विविध प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजेत. उपाययोजना नाहीत म्हणून विविध प्रकारचे त्या ठिकाणी मुद्दे चर्चेला आणले जात आहेत. कुठं कुठल्या कबरीचा विषय आणला जाता, कुठं त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना द्यायची वेळ येते त्यावेळेस असे कुठलेही विषय त्या ठिकाणी चर्चेला येत आहेत. याकरिता आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. निश्चितच त्या निवेदनावर विचार केला जाईल. जर विचार केला गेला नाही तर जिंतूर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीनं तीव्र आंदोलन आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत. एवढं बोलून ह्या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद. जय.
आमच्या जिंतूर तालुक्यातील जवळपासच्या दुधगाव, बोरी आणि कौसडी मंडळ हे आपल्या याच्या कौसडी मंडळातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना येऊन आज जे आपल्या पंचवीस टक्के अग्रिम विमा मंजूर झालेला आहे, त्या विम्याची अट अशी असते की बाबा शंभर एक श महिनाभरामध्ये तो एक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग करायला पाहिजे, परंतु अद्यापही तो आणखीन वर्ग झालेला नाही. परंतु जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही या संदर्भात निवेदन दिलं की बाबा एका महिन्याच्या आत जो विमा मिळायला पाहिजे तो अद्यापही मिळाला नाही. तर त्यांनी आश्वासन दिले की एका आठ दिवसामध्ये तो विमा शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग केला जाईल. आणि दुसरा मुद्दा असा आहे की करपरा नदी जी आहे त्या करपरा नदीचं खोरं जे आहे अत्यंत छोटं आहे, तर याचं रुंदीकरण करण्यात यावं. जे जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचे प्रकल्प आहे त्या मध्यम स्वरूपाच्या प्रकल्पामध्ये सर्वात मोठा प्रकल्प आपला निवळीचा प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पाच्या याच्यावर आपली जी नदी आहे करपरा नदी, या करपरा नदीच्या बावीस खेडे जवळपास त्या करपरा नदीच्या दोन्ही साईडला येतात. तर याचं रुंदीकरण केल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्याची जी जमीन आहे ही खरडून जाती, तर ती जमीन खरडून जाणार नाही, अशा दोन मागण्याचं निवेदन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेलं आहे.
बोरी सर्कल व कौसडी, दुधगाव, निवळी या मंडळातील, आडगाव मंडळातील आम्ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी जमलो आहोत. आमचं उद्दिष्ट एकच आहे की जो करपरा मध्यम प्रकल्प आहे त्या प्रकल्पातून जो पावसाळ्यात पाण्याचा जे नदीला पूर येतो त्या पुरामुळे आमच्या शेतकऱ्यांचं इतकं नुकसान होतं की त्याची गणताच नाही. जवळजवळ चारशे पाचशे एकर जमीन ही आमची त्या पुराच्या पाण्यात जाते, त्यातून आम्हाला एक रुपयाचे उत्पादन मिळत नाही. त्यासाठी शासनानं त्या नदीचं खोलीकरण करावं व त्या पाण्याला जाण्याचा मार्ग मोकळा करावा, यासाठी आज आम्ही इर्शादभाईच्या नेतृत्वाखाली हे आम्ही निवेदन दिलेलं आहे. असंच भविष्यकाळातही शासनानं आमची दखल घ्यावी एवढी आमची विनंती आहे. कारण करपरा मध्यम प्रकल्प असला तरी बी त्याला पाण्याचा ओघ जास्त असल्यामुळे आमच्या निवळी, कडसावंगी, वरणा, चांदज, बोरी, डोहरा, मुडा, करवली, कसर, दुधगाव, आसेगाव इत्यादी गावाचं प्रचंड नुकसान होतं की जे न भरून निघणार आहे. शासनानं खोलीकरण केल्यास ते पाणी, ते पुराचं पाणी त्या नदीतच राहील, त्या अनुषंगाने शेतकऱ्याला उत्पादन घेता येईल अशी आम्हा सर्व शेतकऱ्यांची आशा आहे. आणि दुसरा मुद्दा इर्शादभाईच्या नेतृत्वाखाली आम्ही एक दाखल केलेला आहे, ते म्हणजे विम्याचा. आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत शासनाला की आमचा विमा हक्काचा आहे, हक्काचा विमाही आम्हाला न भेटत भेटत नाही. दुसरीकडे शासन दुसऱ्या मदती भरघोस करते, परंतु आमच्या हक्काचं आम्हाला देत नाही, विमा देत नाही, आमच्या मालाला भाव नाही इत्यादी मागण्याचंही निवेदन आम्ही आज कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. निश्चितच कलेक्टर साहेब आमच्या ह्या निवेदनावर अनुकूलता दर्शवून विचार करतील व योग्य मार्गदर्शनाखाली आमचं निवेदन मार्गस्थ लावतील अशी आमच्या सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. नमस्कार.